नमस्कार, मी गीतांजली केकरे, ग्रुप ऑफ मीडिया चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
महाराष्ट्रामध्ये सध्या विधानसभेच्या निवडणुका सुरू आहेत. आज मतदान प्रक्रिया पार पडली. पन्हाळा तालुक्यात दुपारपर्यंत चुरशीचे मतदान झाले. जनस्वराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी देखील वारणानगर येथे मतदानाचा हक्क बजावला. जनस्वराज्य शक्ती पक्षाचे या निवडणुकीमध्ये 6 उमेदवार रिंगणात उतरलेले आहेत. ते 6च्या 6 उमेदवार विजयी होतील आणि महायुतीचं सरकार राज्यामध्ये स्थापन होईल अशी अपेक्षा डॉक्टर विनय कोरे यांनी व्यक्त केली. सध्या महाराष्ट्र राज्याची विधानसभा निवडणूक पार पडत आहे. पन्हाळा शाहूवाडी मतदारसंघामध्ये जनस्वराज्य शक्ती पक्षाचे आमदार विनय कोरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सत्यजित पाटील यांच्यामध्ये प्रामुख्याने लढत होत आहे. आज दुपारी 3 वाजेपर्यंत 61% इतकं मतदान झाले. समस्त धनगर समाज पोकले येथे कट्टा मतदान केले. कोडोली येथील मुस्लिम बांधवांनी सुद्धा एक गट्टा मतदान केले. जनस्वराज्य शक्ती पक्षाला मतदान करून आपली एकजूट दाखवली आहे. बऱ्याच ठिकाणी एकत्र येऊन मतदान केल्यामुळे सावकरांचाच विजय निश्चित आहे. वारणानगर येथे जनस्वराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष डॉक्टर विनय कोरे यांनी सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला. यावेळी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना राज्यामध्ये जनस्वराज्य शक्ती पक्षाचे 6 उमेदवार उभे केले आहेत. हे 6च्या 6 उमेदवार विजयी होतील आणि राज्यामध्ये महायुतीचे सरकार स्थापन होईल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे.
महाराष्ट्रात 6 ठिकाणी जनस्वराज्य शक्ती लढते. तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 4 आहेत, लातूर जिल्ह्यामध्ये अहमदपूर म्हणून एक मतदारसंघ आहे आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये बसमत, या 6 ठिकाणी ही लढाई चालू आहे आणि अतिशय चांगल्या लढाया सगळ्याच ठिकाणच्या. सकाळपासून मी तोच आढावा घेत होतो सगळ्या मतदारसंघाचा. काल रात्री पण बऱ्यापैकी सगळा आढावा घेतला. आमच्या बसमतच्या उमेदवारांच्यावर काल मोठा हल्ला झाला, म्हणजे प्राणघातक हल्ला तिथं झाला. त्यांना मग रात्री नांदेडमध्ये ॲडमिट केलं होतं. पण चांगलं आहे, म्हणजे एकंदर फार मोठा वेगळा रिस्पॉन्स या ठिकाणी बघायला मिळतो आहे.
एक मिनिट, महाराष्ट्रात सत्ता साहेब कोणाची?
महाराष्ट्राचा आता रिपोर्ट्स जे कालचे SIDचे वगैरे आहेत, ह्यात महायुतीला सकारात्मक वातावरण त्या ठिकाणी दिसते. प्रामुख्यानं लाडकी बहीणसारखी योजना असेल, हे जे सगळे चांगले इम्पॅक्ट लोकांच्यामधनं बघायला मिळतात. आज सकाळचं सुद्धा काही चित्र धुळे जिल्ह्यातलं वगैरे, म्हणजे 500-500 600-600 महिला अशा एकत्र मतदानाला बाहेर पडल्या, असे सुद्धा काही ठिकाणचे रिपोर्ट्स महिला मतदानाच्या अनुषंगानं त्या ठिकाणी बघायला मिळत आहेत. आणि त्याचा परिणाम ह्या निकालांच्यावर जिथं काटावर सीटा आहेत, 4-5 हजार मताच्या मध्ये आहेत, तर हा मोठा फरक त्या ठिकाणी पडू शकतो.
पन्हाळा तालुक्यातील वारणानगर इथं पाणी अडवा वनराई वाढवा अशा आशयाचा संदेश देणारी वनराई थीम राबवण्यात आली आहे. अशा नवनवीन कल्पना राबविल्याने नागरिकांमध्ये जनजागृती हो अशा नवनवीन कल्पना राबविल्याने नागरिकांमध्ये जनजागृती होत असते. निवडणूक आयोगाच्या या नाविन्यपूर्ण उपक्रमाचे सर्व परिसरामध्ये कौतुक होत आहे.
मी राजेंद्र कोळेकर, पन्हाळा शाहूवाडी विधानसभेचे विद्यमान आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे सावकर साहेब यांनी हा संपूर्ण भाग पिंजून काढलेला आहे. या भागाचं 17.5 कोटीच्या विकास कामाचं सावकर साहेबांचं मूल्यमापन करत असताना मी अनेक ठिकाणी गेलो. सावकर साहेब वेगवेगळ्या जिल्हा परिषदच्या मतदारसंघामध्ये दौरा करत होते. त्यानंतर दोन दोन तीन तीन दिवसांना मी जिथं जिथं गेलो त्या त्या ठिकाणी कार्यकर्ते प्रेरित झालेले, उत्साहानं पुढं पुढं येत असताना कार्यकर्ता चार्ज झालेला मला दिसला. उदगीर, शित्तूर, वारुळ, विटलाईचा धनगरवाडा, राघूचा धनगरवाडा या ठिकाणच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधल्यानंतर त्यांना खरोखर आनंद झाला होता. सावकर साहेबांना जास्तीत जास्त मताधिक्य द्यायचा विचार त्यांच्या मनातून या ठिकाणी बोलून त्यांनी दाखवला. दुसऱ्या ठिकाणी ज्यावेळी गेलो, बर्खीच्या ठिकाणी असेल, मालाईच्या धनगरवाड्याजवळ असेल, महासुलीचा धनगरवाडा असेल, या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला होता. विहीर पायथ्याला होती, कोरड घशाला होती. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी साहेबांनी आदेश दिलेले होते आणि मतदानापूर्वी तिथं पाणी पडल्यानंतर, चावीला पाणी आल्यानंतर तिथल्या कार्यकर्त्यांशी पुन्हा मी संवाद साधला. अगदी आनंदानं ते पुढे येत होते. सावकर साहेबांना प्रचंड मताधिक्य द्यायचा हा विचार तिथेही त्यांनी बोलून दाखवला. पिढ्यानपिढ्या असणारा त्यांचा जो वनवास होता तो वनवास या ठिकाणी थांबल्याचं दृश्य त्यांच्या चेहऱ्यावरती दिसत होतं. त्या भावना, त्यांच्या प्रतिक्रिया बोलून त्या दाखवत होत्या आणि त्यामुळे मला असं वाटतं की या सर्व मतदारसंघामध्ये जे मताधिक्य वाढणार आहे, 2019च्या तुलनेमध्ये 2024 मध्ये प्रचंड मताधिक्यानं जिल्ह्यातच नाही तर राज्यामध्ये जे अनेक आमदार निवडून येतील त्यामध्ये विनय कोरे साहेबांचा नंबर असेल असं मला वाटतं.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.